ए दाना काय. सॉरी, कट होऊन गेलती माझी लाईव्ह, परत चालू केली मी लाईव्ह. चला पटापटा या लाईव्ह मध्ये. माऊ खेळते, माऊचं खेळणं बघा. खेळ बेटा. हा, अशी बघू असं. थांब आपण ना फ्रंट कॅमेरा. हाय हाय सर्वांना. हाय माऊ, हाय करते. हाय. झालं का जेवण सर्वांचं? कसे आहे सर्वे? मजेत ना? मी पण मजेत. तू अशी बोल, बोल बेटा सर्वांनी. हा बोल. हाय. झालं का जेवण सर्वांचं? कसे आहे सर्वे? मजेत ना? मी पण मजेत. हा मा बच्चा. हा हो. डडंग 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 डडंग. माऊ मानी माऊ माऊ. <laughs> My princess, oh my princess, I my princess Rani, I my princess Rani. अरे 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 अरे, थांब थांब थांब, इन्फेक्शन होईल तुला. खा. गधा बच्चा. माऊ माऊ. हा ये ये, चिवताई चिवताई करू आपण. चिव, ठीक आहे. चिमणी उड, कावळा उड, भूर उड. कर असं कर. चिवताई दाना काय भूर उडून जाय बा. चिवताई दाना काय भूर उडून जाय. कर बेटा, तू कशी करते? चिवताई दाना खाय भूर उडून जाय. खाऊ नये, खाऊ नये, भूर उडून जाय. कर, कशी करते तू? असं. चिवताई दाना खाय भूर उडून जाय. हे ना आपण लाईव्हला बोलू ना. लाईव्ह हाय. कोणाचा मेसेज आला पाय? वैशू पाके. हाय बेटा, हाय कर, हाय कर, हाय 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 हाय. जेवण झालं का म्हणा मावशी? विचार. जेवण झालं का मावशी? हाय, बस बस, हाय हाय. हम्म. हा. वो आ किशी घे, किशी.
हाय ताई, झालं का जेवण? आ, हा चिवताई चिव. तिचं नाव काय आहे? तिचं नाव माऊ आहे. नाव ठेवलं नाही अजून, बड्डेला ठेवणार आहे. आताच माऊ म्हणतात आई तिला. हे ना आपण सांगू ना तुझं नाव काय आहे म्हणा, माझे नाव माऊ आहे. सांग बेटा. हा हा. चिमणी ये दाना काय भूर उडून जाय. हा चिमणी ये दाना काय भूर उडून जाय. बड्डेला ठेवणार आहे तिचं नाव, आताच माऊ म्हणतात तिला आम्ही. हा. संतोष कांबळे, हॅलो हॅलो दादा, कसे आहे? झालं का जेवण वगैरे? कुठून आहे तुम्ही? जळगाव खानदेश भुसावळ. तुम्ही कुठून बोलताय ताई? तुम्ही कुठून बोलताय? आम्ही भुसावळवरून बोलताय. संतोष कांबळे, तुझं नाव माऊ आहे, माझं नाव काऊ मामा आहे. हो का? मग तिला पण हसू आला. काऊ मामा. माझे नाव माऊ, तुमचे नाव काऊ आहे ना बेटा? तिला का हसू आला? काचा हसू आला मग तुले? अकोला हो का? जवळच आहे मग आपण. तुला कमेंट आली का? हसते दादा ते तुम्हाला माझ्या मामाचं नाव म्हणते. आमा तुझ्या मामाला हसते तू. मामा असताच आहे हसवणारे. हो, मामा असताच हसवणारे हे म्हणून हसते बघा. I can हाय, जेवलास का? हो झालं जेवण. तुमचं? हो बघितलं, छान असते. म्हणा मी हसली मामा तुम्हाला.
जय भीम का? जय भीम का? जय भीम, जय भीम कर मामाले. जय भीम. हा, जय भीम, <laughs> जय भीम. हा. हम्म. कच्चा हात. हा, बस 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 बस, एवढा हातच्या. जय भीम कर. चला आता एकदा डबल जय भीम कर परत. हम्म, जय भीम कर, जय भीम. हा, जय भीम. खूप छान आहे बच्चा. हो, thank you. नजर लागेल हो, असं लाईव्ह वर नका पोरांना दाख. नाही, सहज दाखवते दादा, खेळते ते तर मग दाखवते लाईव्ह मध्ये. असे व्हिडिओ वगैरे नाही काढत तिचं, लाईव्ह मध्ये दाखवते. जास्त लाईव्ह मध्ये पण नसते तिच्यात. ताई, गाव कोणतं? बाळू देशमुख. भुसावल आहे दादा. तुमचं? छान वाटलं, काळजी घ्या बाबूची. हो, काळजी घेते. Thank you. बोलू नंतर. हो दादा, thank you. Good night. Balu Deshmukh, Solapur. हो का? आम्ही भुसावळवरून बोलतोय. Thank you दादा, खरं संतोष दादा. Good night. Live मध्ये आल्याबद्दल सर्वांचं मनापासून thank you. चले, हे घे, चाल, हे घे. माऊ, ये लवकर इकडं. हे बघ. झालं का जेवण वगैरे सर्वांचं?
जेवण वगैरे झालं सर्वांचं? चला या पटपट लाईव्हला. लाईव्ह बघताय तर लाईक पण करा. ताई, आमच्या इथे पण सालगुडे आहे ना? सालगुंडे आहे ना? ताई, आमच्या इथे कळालं नाही ताई दादा मला परत सांगता का? सालगुडे आहे ना? आहेत. चला, लाईक पण करा. चिमणी दाना, चिमणी दाना. पडशील बेटा. माव कशी हसते, माव कशी हसते, माव कशी हसते. नजर लागेल ना अशा हसू नाही माझ्या व्हिडिओ मध्ये नजर लागेल. ते मामान सांगलं ना. हा. दाना दाना धूम. हो. बाबासाहेब बाबासाहेब खांडेकर, माझं सोनूले सोनूलं, माझं छकुलं छकुलं. Thank you दादा. ताई, बाळ मस्त आहे. Thank you दादा. पाडू दादा, बाळासाहेब दादा, thank you, thank you, thank you, thank you. Hi hi कर, हाय कर, चल हाय कर, हाय हाय हाय.
माझी माऊ. पत्त्यांना दिलं तुला. माझे छकुल छकुल, माझे सोनूल शंकुता. Thank you म्हणा मामा. ताई, भाऊजी कुठे आहेत? आहेत, घरातच आहे दादा. सांग आणि पप्पा गलातच आहे माझे पप्पा. पप्पा पा मग पा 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 पा. नाव नाही ठेवलं दादा तिचं अजून, बड्डेला ठेवणार आहे. आताच माऊ म्हणतात तिला आम्ही. आता बड्डे आहे तिचा पुढच्या महिन्यामध्ये, मग बड्डे मध्ये नाव ठेवणार आहे तिचं. प्लीज लाईक पण करा, मेसेज करताय तर. आणि thank you माझ्या लाईव्ह मध्ये आल्याबद्दल. मुलगा आहे का मुलगी? मुलगी आहे दादा. मला लाईक कसं करता येते तेच मला माहीत नाही हो. दादा, तिथं वरती बघा तीन डॉट्स आहे ना, तिथं तीन डॉट्स मध्ये क्लिक केलं तर लाईकचं ऑप्शन येते. लाईव्ह चालू आहे ना, तिथं तीन असे टिंबे आहे, त्या तीन टिंब्यावर क्लिक केल्यानंतर लाईकचं ऑप्शन येते. हो मम्मा, हे बघ. हाय हाय माऊ, हाय. ओ बाबा ओ. तिकडे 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 पाणी. ओ मला लाईक. एक नंबर सुनबाई आहे ताई. बाळू एक नंबर सुनबाई आहे ताई. Thank you दादा. मी करून पाहतो मग नंतर मला सांगा तुम्ही. हो हो नक्की करून बघा, मी सांगते तुम्हाला. तीन आपले लाईव्ह चालतंय ना, त्याच्यामध्ये तीन असे टिंबे, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर लाईकचं ऑप्शन येते. चॅनल नाही का दादा तुमचं? बाबासाहेब दादा, यूट्यूबला चॅनल आहे का? आणि कोणाकोणाचं यूट्यूबला चॅनल आहे मला प्लीज मेसेज करा, मी सबस्क्राईब करेल, व्हिडिओ पण बघेल तुमचे. Thank you दादा लाईक केल्याबद्दल.
लाईक केल्याबद्दल thank you म्हणा मामा. Thank you, thank you. आणि प्लीज माझे व्हिडिओ पण बघा, सपोर्ट करा मला. नवीन चॅनल आहे माझं, तर प्लीज माझे व्हिडिओ बघून सबस्क्राईब करून मला सपोर्ट करा. सपोर्ट केला नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझं चॅनल नाही, मी शेती करतो. मी आता पाणी देत बसलो शेतामध्ये. उसाला पाणी चालू आहे ना, पाणी देत बसलाय. बघायचं सवय लागली ती बघत बसलो. बरं वाटलं तर बोलायचं. हो का? Thank you दादा, खरं मनापासून माझी लाईव्ह बघताय, खरंच मनापासून thank you. नमस्कार ताई. नमस्कार ताई, कसे आहे तुम्ही? आणि खरं thank you दादा लाईक पण केल्याबद्दल. ताई thank you like केल्याबद्दल. प्लीज चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. मोबाईल कुठे ठेवला? अ हो, वायफाय. खूप छान आहे ताई मी, तुम्ही कशा आहात? Like done. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. पूजा. Thank you ताई लाईक केल्याबद्दल खरं. माझी लाईक आली का हो तुम्हाला? बघा बरं. हो हो आली. Thank you दादा, खरं ट्राय केलं तुम्ही ना माझ्यासाठी, खरं thank you. Please subscribe कर जा फक्त चॅनलला आणि प्लीज व्हिडिओ पण बघत जा, सपोर्ट करा. कविता, सर्वांना माझा नमस्कार. कविता ताई सर्वांना नमस्कार करते, दादा मला पण करते. दादा सबस्क्राईब करता येत असेल ना तुम्हाला चॅनलला?
जेवण झालं का ताई? पूजा ताई कुठे गेल्या? अहो माझं जेवण झालं. हो ग आहे माझं जेवण झालं. हो का ते माझं पण झालं ताई जेवण. Akhilesh Rajbhar, hi hi. Please like करा. चॅनल माझ्या लाईव्हमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. कैसे हो? अच्छी हूँ दादा, तुम कैसे हो भैया? ठीक है जी. खाना हुआ क्या भैया? हो हो गया. ओके ओके भैया. चला लाईक करा, लाईव्ह बघताय तर लाईक कर दो भैया. आपका हाँ हो गया भैया, हमारा भी हो गया.
चला, चॅनल मध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करा प्लीज. भैया, चॅनल को सबस्क्राईब करना, न्यू होंगे चॅनल पर तो. चला बाय. इथं शुभरात्री ताई. बाय बाय ताई. मी पण लाईव्ह एंड करते आता. बाय, शुभरात्री तुम्हाला पण. आणि thank you, माझे व्हिडिओ बघता, मला कमेंट करता त्याच्याबद्दल पण. चला बाय, गुड नाईट.